कायदा सुव्यवस्थेचा विचार आता जनता करणार नाही, कारण आमचं रक्षण करण्याची जबाबदारी कोणाची, तुमची तरी का त्या ठिकाणी आम्ही पर्वा करायची, या भावनेतून जनता आता पेटलेली आहे. म्हणून लहान मुलं सांभाळणं मुश्किल झालेले आहेत, घराच्या बाहेर पडता येत नाही, शेतामध्ये सगळे लोक राहिलाय. आणि आज ही झालेली घटना आपल्या सगळ्यांच्या माहिती करता सांगतो, जांबूत आणि पिंपरखेडमध्ये गेल्या 2 वर्षात आता झालेला मृत आज 10वी घटना त्या ठिकाणी आहे. आणि आपल्या परिसरामध्ये आतापर्यंत बिबट्याच्या हल्ल्यामध्ये 56 लोकांचा मृत्यू त्या ठिकाणी झालेला आहे. मग त्या दिवशी सांगितलं, आज पुन्हा सांगतो की कबुतराच्या संबंधामध्ये मुंबई त्या ठिकाणी बंद होते, त्याच्यावरती मंत्रालयात बैठका होतात, मुख्यमंत्री वेळ देतात, आम्हाच्यासाठी सरकारला वेळ आहे का नाही ही खरी गोष्ट आहे. मगाशी लोक एवढी आक्रमक झाली होती पिंपरखेडची, ज्यावेळी ती घटना घडली आणि लोक त्या दिशेने जायला लागली, लोकांनी रस्ता त्या ठिकाणी अडवला आणि सांगितलं की कुणी देखील त्या ठिकाणी यायचं नाही. आज जर आमची पर्वा कोणाला नसेल, आम्हाला देखील कोणाचं नेत्यांचं त्या ठिकाणी घेणं देणं नाही. आणि त्या ठिकाणी रस्ता अडवण्यात आला आणि आम्ही निर्णय घेतला की पंचतळ्यावरती आपण त्या ठिकाणी रस्ता रोको करायचा. परंतु तो स्पॉट मध्ये 2 वेळा आंदोलन झाली, 2 वेळा रस्ता रोको झाला. परंतु इकडच्या भागामध्ये जे चेक पोस्ट पोलिसांचे आहेत इथूनच ट्रॅफिक डायव्हर्ट केली जाते, याचा त्रास, याची जाणीव सरकारला होत नाही. म्हणून निर्णय घेण्यात आला का रोडेवाडी फाट्यावरती इथं आपण रास्ता रोको आंदोलन करायचं. आता आपलं रास्ता रोको चालू आहे. अगोदर देखील आमचा विषय असा झाला की सरकारला जाग कधी येते की मोठं काहीतरी त्यांना त्या ठिकाणी घडल्याशिवाय, जशी चाकणची ट्रॅफिक कोंडी झाली मग सगळे पळापळ त्या ठिकाणी होते, तास दीड तास ट्रॅफिक जाम झाला. माझी स्वतःच म्हणणं त्या ठिकाणी आहे, तुम्हाला मत व्यक्त करण्याचा अधिकार आहे. आपण सगळेजण एक विचार करू, सर्वांच्या विचाराने ठरवू. मगाशी ठरलं होतं आळे फाट्याला हायवे बंद करायचा, मंचरला बंद करायचा, परंतु नॅशनल हायवे बंद करत असताना त्याची नोटीस आपल्याला त्या ठिकाणी काही काळ अगोदर द्यावी लागते. म्हणून आपण आता बसू, आताच पत्र तयार त्या ठिकाणी करू आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये मंचरला जो नंदी चौक आहे, कारण आतून जायला रस्ता वेगळा, बाहेरून जायला, तर उद्या आपण आता टायमिंग ठरू आणि नॅशनल हायवे पुन्हा नाशिक बंद केल्याशिवाय सरकारला त्या ठिकाणी जाग येणार नाही. म्हणून हे आंदोलन आपल्याला त्या ठिकाणी तीव्र स्वरूपाचं करायचंय. म्हणून आपण उद्या करायचं का परवा करायचं हे आपल्याला तातडीने त्या ठिकाणी ठरावं लागेल. आणि आता तरी कुटुंबियांची आपलं थेट बोलणं झालेलं नाही. आता ते शव त्या ठिकाणी ठेवण्याकरता शवपेटी मागितलेली, ती बॉडी त्याच्यामध्ये ठेवून आता आम्हाला देखील, आम्ही माणसं आहेत, कुठलाही मृतदेह त्याची अवहेलना होणार नाही याची देखील आपण जाणीव घेऊ. परंतु जर कुटुंबियांची संमती त्या ठिकाणी असेल त्याच्याशी आपण चर्चा करू. जसं त्या दिवशी देखील जाधव परिवाराने सांगितलं जोपर्यंत इथं कलेक्टर येत नाहीत तोपर्यंत आम्ही प्रेताला हात लावू देणार नाही. आणि ज्यावेळी सायंकाळी 4 वाजता अतिरिक्त जिल्हाधिकारी आणि SP आले त्याच वेळी परवानगी त्या ठिकाणी दिली. परंतु 10 दिवसानंतर वरचे कुणी आलेले नाहीत आणि पुन्हा दुर्घटना घडती, यावर आम्ही कुणी शांत बसणार नाही असं माझं स्वतःचं मत त्या ठिकाणी आहे. वरिष्ठ अधिकारी देखील पोलीसचे असतील, महसूलचे असतील, वेडे आहेत. मला त्यांना सांगायचंय की 4 वाजताच हा मेसेज वरपर्यंत सगळ्यांना त्या ठिकाणी पोहोचलेला आहे. आता जवळपास घटना होऊन 5 तास होत आले तरी देखील वरिष्ठ कुणी येत नाहीत. आणि आपण ज्यावेळी खालच्या अधिकाऱ्यांना बोलत असतो ते तर रोजच तुमच्या आमच्या बरोबर आहेत. फॉरेस्टचा गार्ड आपल्या बरोबर असतो, रेंजर देखील त्या ठिकाणी येत असतात किंवा पोलीस जे असतात, खालचे कॉन्स्टेबल असेल, आपल्या भागाचा बीट जमादार असेल, PSI असेल, PI यांचे तर आपल्या रोजच गाठी भेटीत. परंतु आता कुठल्याही प्रकारे शांत बसायचं नाही, हा निर्णय आपला ठाम त्या ठिकाणी आहे. फक्त आंदोलनाची दिशा आपण सर्वांशी चर्चा करून त्या ठिकाणी ठरवू. कारण ज्यावेळी शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती बच्चू कडूंनी नागपूरला आंदोलन केलं आणि त्याच वेळी ज्यावेळी 2 दिवस हायवे बंद राहिला, सरकारला जाग आली आणि त्यांनी लेखी दिलं की एवढ्या एवढ्या दिवसामध्ये आम्ही ठोस पावलं उचलू. तेव्हा आपल्याला बिबट्याचा जर कायमचा प्रश्न संपवायचा असेल तर आपल्याला याच वेळी हा निर्णय घ्यावा लागेल, एवढंच सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.
कालच्या वेळेत आंदोलनाने काय होणार नाही असे वक्तव्य केले.
आता मी काय ऐकलं नाही, कोण म्हटलं आंदोलन काय, कोण बोललं?
जोपर्यंत अर्थमंत्री जोपर्यंत अर्थमंत्री आहे तोपर्यंत विकासाला निधी कमी पडू देणार नाही. मग हा विकासाला नाही तर मग याला पैसे नाही.
आज खरं पाहिलं तर या ठिकाणी सगळे मंडळी या ठिकाणी जमलेले आहोत. काल आपण सगळ्यांनी पाहिलं असेल, वळसे पाटील साहेबांनी मंचरला त्या ठिकाणी आता निवडणुका दिसतात डोळ्यापुढं, त्याच्यामुळे हा मेळावा घेतला. ही निवडणुका जवळ आलेल्या आहेत आणि आपल्याला तो मेळावा त्या ठिकाणी नियोजन केलं. त्या मेळाव्यामध्ये कालच्याच भाषणामध्ये तुम्ही कोणालाही विचारा, आजही तुम्ही युट्यूबला जा आणि पहा ते भाषण कालचं. वळसे पाटील साहेब स्वतः म्हणतायत, टिंगल करतायत, काय मी सोडले का तिथं बिबट्या आणून? साहेब तुम्ही बोलले होते की एकत्र येत आहेत आणि लोकांना त्या ठिकाणी थांबवतायत, लोकांच्या बाजूने काहीतरी उलट पालट बोलतायत, असं तुम्ही त्यांचं म्हणणं आहे की निकम साहेब या ठिकाणी सगळे गोल गोल फिरवतात आणि लोकांना थांबवतात. अरे लोकांचं हल्ल, लोकांवर हल्ले होतात, तुम्ही टिंगल करतात. काल त्या ठिकाणी तुम्ही भाषणात आजही पहा, काल साहेब हसून म्हणतायत की मी सोडले का ते बिबटे तिथं. अरे तुम्ही नाही बिबटे सोडले, पण मला एक सांगा, आणि त्याच भाषणात सांगतात अजितदादा पवार पालकमंत्री आहेत, अजिबात कुठेही तुम्हाला निधी कमी पडू देणार नाही. अरे मग इथं काय झालं तुम्हाला निधी टाकायला? त्यांच्या मांडीला मांडी देऊन बसले तुम्ही. हा, तुम्ही त्यांच्या मांडीला मांडी देऊन बसलेत ना, म्हणजे फक्त निवडणुकीपुरता तुम्ही रात्री दिवस करताय, फिरताय, आणि इथं मात्र तुम्हाला आमची लोक मारतायत, शेतकरी तुम्हाला याच्यामुळे मतदान देणार काय? हे उलट पालट हे केल्याच्या नंतर हा, अशी आंदोलन करून काय होत नाही. निकम साहेब आंदोलन करतात म्हणून अशी आंदोलन काय काय होत नाही असं करून असं बोलताय तुम्ही.
नैतिक जबाबदारी स्वीकारून राजीनामा द्या म्हणा.
हे पहा, ही खरी परिस्थिती आहे. तुम्हाला जर जमत नसेल तर तुम्ही राजीनामा द्या. काय कोणाचं अडचण आहे? तुम्हाला जर हे पद जमत नसेल, पद बोजा होत असेल तर राजीनामा द्या. कशासाठी लोकांची अवहेलना करताय तुम्ही?
त्यांना झेपत नाही आता, त्यांना म्हणावं नका आता.
एक मिनिट भाऊ बोला.
राज्याच्या राजकारणात लय दबदबा आहे म्हटले, अजून काय काय
अतिशय हृदयद्रावक ही घटना आहे. आतापर्यंत 56 लोकांचे बळी गेलेले आहेत. लोकप्रतिनिधी अक्षरशः झोपलेले आहेत. लोकांशी त्यांना काही देणं घेणं नाही, लोकांच्या संवेदनाशी त्यांना देणं घेणं नाही. सरकार असंवेदनशील आहे. मी तर सगळ्यांच्या वतीने मागणी करतो की पालकमंत्री अजित पवार आणि या भागाचे लोकप्रतिनिधी दिलीप वळसे पाटील यांनी या घटनेची नैतिक जबाबदारी स्वीकारून दोघांनाही राजीनामे द्यावेत. आणि माझी कळकळीची विनंती आहे की जोपर्यंत या भागातील शेवटचा बिबट्या जात नाही तोपर्यंत आमच्या शेतकरी बांधवांना त्या ठिकाणी जाऊन शेती करता येत नाही. प्रत्येक कुटुंबाला, प्रत्येक परिवाराला शासनाने 25,000 रुपये महिना प्रत्येक कुटुंबाला त्याच्या खात्यामध्ये जमा करावा. आम्ही बाजूला येऊन शांत बसतो, आम्ही शेती करत नाही. आणि ऊस लागवड देखील सगळ्यांनी आपण एक विनंती सगळ्यांना की 1-2 वर्ष ऊस लावूच नका. आणि 1,76,000 कोटीचा भ्रष्टाचार, एवढा भ्रष्टाचार करतात, एका भ्रष्टाचाराचे जरी पैसे दिले तरी तालुका सगळा कर्जमुक्त होऊन जाईल. त्यामुळे माझ्या सगळ्यांच्या वतीनं, ग्रामस्थांच्या वतीनं, कारण लोकांचा आक्रोश एवढा मोठा झालेला आहे. आतापर्यंत हा प्रकार रास्ता रोको आंदोलनापर्यंत सीमित आहे. पुढचे आंदोलन तुम्हाला सांगतो, नंदी चौकात तर मी तिथलाच रहिवासी आहे, सगळं नियोजन मी करतो, पण नंदी चौकामध्ये आंदोलन करण्यापेक्षा लोकप्रतिनिधीच्या घरावर तुम्ही आंदोलन करा, त्याच्याशिवाय त्यांना जाग येणार नाही. माझी तुम्हाला विनंती आहे, आपण आता आहे ना शांत बसणं योग्यच नाही. या बेट भागामध्ये नाही तर सगळ्या आंबेगाव तालुक्यामध्ये बिबट्यांनी एवढा धुमाकूळ घातलाय. अहो चालू चालू पोटचे गोळे शाळेत जाताना उचलून नेतात, मोठ्या माणसावर हल्ले होतात, भयानक परिस्थिती होत चाललेली आहे. म्हणून मी कळकळीची विनंती करतो, आपल्या सगळ्यांना विनंती करतो, नैतिक
नेपाळ झाल्याशिवाय राहणार नाही एक ना एक दिवस, हे लक्षात ठेवा म्हणा.
3:30 वाजल्याची घटना घडल्यापासून वळसे पाटलांचा कोणता लोकप्रतिनिधी तिथं आलाय हे दाखवा.
3:30 वाजता ही घटना घडली. एकही सत्ताधारी पक्षाचा माणूस, एकही लोकप्रतिनिधी या ठिकाणी आलेला नाही. मी निषेध करतो या घटनेचा.
अतिशय वाईट आणि अतिशय घृणास्पद अशा प्रकारच्या घटना गोष्टी घडतात. तुम्हाला लोकांची अजिबात तुम्हाला किंमत नाही, लोकांच्या जीवाची तुम्हाला किंमत नाही. तुम्हाला फक्त सत्तेमध्ये खुर्च्या उभवायची तुम्हाला मस्ती आलेली आहे. ही मस्ती पुढच्या काळात जनता उतरवल्याशिवाय राहणार नाही असं मी या ठिकाणी ठाणतो.
साहेब, कदाचित आहे ना वनमंत्री भाजपचा असल्यामुळं आणि अजितदादा राष्ट्रवादीचा असल्यामुळं त्या ठिकाणी निधी मिळत नसेल, त्याच्यामुळे वनमंत्र्याला तोंड कसं दाखवावं अशा प्रकारचा प्रश्न पडला असेल असं मला वाटतं.